हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काय जेवण अजून झालं नाही, सकाळच्या चहावर आहे अजून. सकाळी म्हणजे उठल्यानंतर आंघोळ बिंघोळ मस्त अशी केली. आंघोळ बिंघोळ करून परत त्याला चहा आयला पण चहा नाश्ता म्हणजे सकाळचं सातलाच येतंय बरं का इथं. सात वाजता तर नाश्ता तुम्हाला सांगतो, चहा लगेचच येतो या. तर आईला दिला चहाही प्यायला दिला, गोळ्या खायला दिल्या. आणि गोळ्या खायला दिल्यानंतर योगिता ताईला पण डॉक्टर आलतं ना. डॉक्टर आल्यानंतर मग मी तिकडं बाहेरच होतो झोपलेलो. बाहेर झोपलेलो होतो म्हणल्यानंतर काय झालं, योगिता ताईचा फोन आला की डॉक्टर आलेला आहे तर त्यांनी डिपॉझिट करायला लावलेलं आहे, म्हणजे पैसे भरायला लावलेला आहे. तर मित्रांनो, रक्कम बी त्यांनी म्हणजे मोठी अशी सांगितली या, एक पन्नास साठ हजार रुपये भरा म्हणली. म्हणजे आपण म्हणतोय बरं का की बाबा हे म्हणजे पैसे कमी लागतात, पण पैसे भरपूरच लागतात. पैशाचा नाही असं नाही विषय काय नाही. तर योगिता ताईचा तर डाग ना डाग तुम्हाला सांगतो असा चालाय. दोन डाग मोडलं, परत त्याला कानातल्या बुगड्या मोडल्या. बुगड्या तर इथं यायलाच गेल्या मित्रांनो. गाडी भाडं म्हणा, एम आर आय म्हणा, मेडिसन म्हणा, ते ते पुरलं सुद्धा नाही. तर ते साडे चौदा हजार तर काताला सोनाला पान कसं म्हणते ते तसं पुरलं सुद्धा नाही. तर माझ्या मागं कुठानं वाढून बसलाय. गाडीनं काम काढलं, गाडीनं ब्लॉक पिस्टन उडावला, भिगवणमध्ये गाडी पॅक झालेली. स्वामींचं नाव घेतलं आणि दोन पाण्याच्या बाटल्या वाटल्या इंजनावर. उन्हाळा काय बारका नाही भावा बहिणीनं, ऊन आणि त्यात फास्ट गाडी असल्यामुळं इंजन तापल्यामुळं काय झालं, जाम झाली ती गाडी, तरी चालू झाली. तिचा आवाज तर नुसता धडधड धडधड होतोय. तर म्हणलं आईचं ऑपरेशन हे झाल्यानंतर म्हणलं हिथंच आपलं तिला कामाला लावावी, कारण की घरापर्यंत जाईल अशी मला वाटत नाही. तशीच आणली म्हणल्यानंतर समजा आयल पियल तिनं फेकलंय ना बाहेर. तर कसं आहे, लागली म्हणजे सरते पुरते साडेसाती लागते मित्रांनो. मग सकाळी कसं आहे, सकाळी मग डॉक्टर आल्यानंतर त्यांनी डिपॉझिट हे करायला लावल्यानंतर म्हणजे उद्याच्याला ऑपरेशन करायचं आहे असं म्हणले तिथल्या सिस्टर बी डॉक्टर बी म्हणलं. तर बघू कसं कसं होतंय. म्हणजे त्यांनी समजा ते आपल्याला आज डिपॉझिट करून जे काय लागणार आहे मेडिसन ते समजा म्हणजे हात मोजेस ब्लेड हे समजा सांगितलेलं आहे. तर आता ते ब्लेड सांगितलं तर म्हणजे हे जे ऑपरेशन आपल्याला मेंदूचं करायचं आहे मित्रांनो, ते हे असं टकाल करावं लागतंय समजा.
मग त्यासाठी त्यांचं म्हणजे मागवलेलं आहे. तर शेवटची तपासणी राहिली होती मित्रांनो. तर शेवटची तपासणी राहिली होती म्हणल्यानंतर योगिता ताई काय म्हणले, मला काय इथं दम निघणार नाही म्हणले, मी पुढं जाऊन पैशाचं ॲडजस्ट करते. आता तिनं तरी एकटीनं कुठवर करायचं भावा बहिणीनं, आता करतंय समधी करतंय, पण का जेवढं आपल्याच्यानं होतंय तेवढं तर केलंय, पण कसं आहे आता किती जरी केलं तरी समजा आपल्याला तर बघावं लागणार आहे. आता मेन पिंकी हो का इथं आहे बघा हॉस्पिटलमध्ये. आता ते बारकं पोर आहे त्याला पण मी म्हणलं की आपलं तू पण आपलं जराशी कसं आहे लेकरावर पण ध्यान दे आणि आयपर पण ध्यान दे. आता मी आलो इकडं जेवण न्यायला आयला, कारण की ती म्हणली की खाऊ वाटा नाही वरण ही ते सापकलंय आहे ना, तर म्हणलं न्याहो काहीतरी आपलं, म्हणलं भाकर इथं मिळणे तर बघावं भाकर आणि काहीतरी भाजी नेतो. तर ते झालेलं आहे ना. म्हणजे आता शेवटची जी प्रोसेस होती ऑपरेशनच्या अगोदरची, म्हणजे लास्ट स्टेजची, तर ती ऑपरेशनची अगोदरची जी तपासणी होती तर ती तपासणी मित्रांनो झालेली आहे. आणि ती तपासणी झाली आहे म्हणल्यानंतर कसं आहे आता रिपोर्ट आपल्याला घेणं बाकी आहे. तर त्यांनी सांगितलं आहे पंधरा वीस म्हणजे मिनटं थांबा, म्हणजे कमीत कमी अर्धा तास आपण थांबवला थांबावं माझं असं म्हणणं आहे. म्हणजे आपण बी ते चार घास खाऊन आईला पण चार घास देऊन तिला पण गोळ्या औषधं खायला लावले की ती झोपले म्हणजे एकदा मग परत त्याला डॉक्टर कवा येतात कवा नाही त्याच्यावर. आता मला पण तिथनं हलून जमणार नाही, तिथं पलीकडंच मी पण म्हणलं थांबतो इथंच. कसं आहे इकडं खाली येणं न वर जाणं म्हणजे काय सोपं नाही, वेळ जातोय आणि लगेच जिथल्या तिथं पेशंट म्हणजे नेहायला पण कळत नाही कुठं नेते ते आणि कुठं नाही ते. त्याच्यामुळं म्हणलं पिंकीला, मग पिंकीनं प आता म्हणजे तिथनं आणल्यानंतर तपासणी करून आईला थोडंसं म्हणजे जेवण दिलं आणि जेवण दिल्यानंतर म्हणले थांबा बसा, मग तरी म्हणलं अजून थोडंसं मी आणतो जेवण. काय ते एवढं एवढंसं खाती या भाकर आपली घरची कशी असते, हां हे तर आहे त्या चपातीच्या रोट्या. इकडं पार्किंगला लावली गाडी, इकडं पार्किंगमध्ये चालू आहे. त्या पार्किंगला बी भावा बहिणीनं काय एक आहे का इकडं नो पार्किंगला पुन्हा आणून आणून लावली परत नो पार्किंगला गाडी मी इकडं. म्हणलं एक तर इथं म्हणलं आपलं कसं चाललं या एक एक रुपया कसा कसा घालवायचा ती. आणि त्या गाडीला तुम्हाला सांगतो सकाळचं दहा रुपये आणि संध्याकाळचं दहा रुपये, एका दिवसाला वीस आणि पाच पंचवीस रुपये घेते ती. दहा दिवस गाडीला राहिली तरी तिथं त्यांचं झालं की पाचशे रुपये तर. मग हो काय असं आहे बघा.
त्याच्यामुळे इकडं नो पार्किंग हो, पण इकडं नो पार्किंग आहे, तिकडं आणून गाडी लावली. म्हणलं कसं का ना इकडं आपली राहू दे का किती किती का दिवस. आणि एक तर आमच्या शेजारचं पेशंट आहे, त्यांनी तर चांगली बारा पंधरा दिवस झाले त्यांची गाडी त्यांनी हलावलीच नाही. तर म्हणलं जाऊन ती पावती फाडा, पावती त्यांना दावा आणि म्हणलं गाडी इकडे घेऊन या म्हणलं नो पार्किंगला, नाहीतर म्हणलं आपल्याला जे पेशंटला दहा पाच रुपये द्यायचं ते समजा आपलं जिरून जाते ना इथं. म्हणलं समजा विकत असल्यावर कसं असतं भावा बहिणीनं, आपलं काय इथं घरदार नाही जवळ. तर कसं आहे आता ती म्हणजे आज ऑपरेशनला उद्या घ्यायचं म्हणल्यानंतर आता आज ती केस बिस ही म्हणजे काढते नी. आता आईनं हातात हात धरून लागली रडायला, मला वाटतंय ब्या म्हणली. हं? आता जीवापेक्षा अप्रूप आहे का म्हणलं, रडून आणि पडून काय आहे आता म्हणलं, तिथं तर काय डॉक्टरच आहे काय दुसरं कोणी यायचं होय म्हणलं ऑपरेशनला. हां, आपला जीव वाचवायचा म्हणलं बघायचं. हं? बिहून कुठलंही साध्य होत नाही. आणि त्या तिला योग्यता तर म्हणले मी तर ऑपरेशन होस्तवर येत नसते. म्हणलं जावा मग आता काय करायचं होय. आता तुम्ही जर बियाला तर मग ती किती बेदर. हां, तरी सिटी स्कॅनला मी बाहेर थांबलो होतो, म्हणजे एम आर आयला तर तिथं आतच होतो मी. पण एका दृष्टिकोनातनं तुम्हाला सांगतो आम्ही म्हणजे आता समजा इथं बघतोय, हे करतोय ते करतोय, बारकं लहान पोर आहे, एका दृष्टिकोनातनं वाटतं की बाबा पेशंट अशी तशी, पण आता काय करणार आहे, वेळ आल्यानंतर तर काय करू शकत नाही भावा बहिणीनं. आता जे ती ज्याच्या त्याच्या मार्गाने, जे ती ज्याचा त्याचा आजार, जे जे त्याला, मग आता कुणाला म्हणून काय बोलायचं आणि काय करायचं. हा, आता एक पोरगा तिकडं ते त्याचं काय चाललंय त्याचं तर वेगळंच व्हिडिओ आहेत, भांडी घासतोय, अमकं करतोय, फलाने करतोय. अरे तू खाल्यालं मग काय गाव घासून देईन का, तुलाच घासावं लागणार आहे. आता प्रत्येक वेळेस आता होत होत तिथं होतो तेव्हा तर करतच होती की, पण आता इकडं आहे आम्ही काय मैलभर बी नाही, लय मै मैलच्या लांब आहे म्हणावं आम्ही. हं? आता आपल्याला केलेलं जर खायची जर घासायची जर लाज वाटत असली, हं? अवघड आहे. मग आलेले आलेल्या दिवसाला पाठ द्यायचं काम असतं. तू तरी म्हणावं घरी करून खातोय बाबा, पण इथं तर एकात घेऊन आम्हाला इथं तर खावं लागतं या. हा, आता सांगायचं कोणाला, आता कोणाकडे तरी डोकं लावायचं सांगा मित्रांनो. आणि मग तसं पो तिच्या पुढं जर बोलायला गेलं की मग अजून ती टेन्शन घेईन. हा, एक एक आहे का डोक्याला वनवा मित्रांनो, कुणाचं म्हणून बघायचं सांगा. हा, पिंकीला बी म्हणलं होतं जातो, पण म्हणलं मी थांबतो एकटा इथं, मग काय करायचं आता. पिंकी म्हणली आय म्हणते ती की म्हणते ती की आत्या म्हणते की नका जाव, ती गडी माणूस आहे. आता विशेष म्हणजे आता शेवटची तपासणी करायला गेल्यानंतर मित्रांनो कसं आहे, समजे जे कपडे अंगावले होते ते वरपर्यंत छातीपर्यंत घ्यावी लागत होती. तर तिथं काय मला करा येत नाही म्हणल्यानंतर त्या सिस्टर यांनी केली. ती म्हणली की तुमच्या संग काय लेडीज नाही का? लेडीज आहे पण म्हणलं बाळ आहे, त्याच्यामुळे इकडं आणलं नाही, I C U रूममध्ये होतं ती. आहे ती तशी समजून घेणारे पण आहे ती. आता आईचं मस्त वाईट वाटतंय, हातात हात धरते, तोंड केविलवाणी करते, पण केविलवाणी करून काय करून काय उपयोग आहे. योग्यता म्हणली संध्याकाळपर्यंत पैशाची ॲडजस्ट करते आणि लावते म्हणली दाजीला आणि पूनमला. आता तिचं तर फुटका मनी सुद्धा आता राहायचं नाही अंगावर, एवढं करते. आता कसं आहे, जन्म घेतला आईला म्हणल्यानंतर करावं लागतं या.